सत्तेत असलेला निजामी मराठा ओबीसी आरक्षण खुंटीला टांगण्याचा प्रयत्न करतोय, प्रकाश आंबेडकर यांची टीका. हा खेळ विधानसभा निवडणुका नंतर खेळला जाईल. आंबेडकर. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची जालन्यात ओबीसी आरक्षण बचाव यात्रा होती. त्या निमित्ताने शहरातील गांधी चमन येथे आज दिनांक 6 मंगळवारी रोजी सायंकाळी सभेचे आयोजन करण्यात आले होते. नागरिकांना संबोधित करत असताना प्रकाश आंबेडकर म्हणाले की ओबीसी आरक्षण हे 100% धोक्यात आलं आहे. आता जे राजकारण चालू आहे ते म्हणजे ना बाज रहे ना बासुरी अशा प्रकारचं आहे. बासुरी संपवली की सुरच राहणार नाही, असा आरोप प्रकाश आंबेडकर यांनी जालन्यात ओबीसी आरक्षण बचाव रॅली दरम्यान केलाय. यावेळी बोलताना त्यांनी सत्तेत असलेल्या मराठा हा निजामी मराठा असल्याच म्हटलं असून हा निजामी मराठा ओबीसी आरक्षण खुंटीला टांगण्याचा प्रयत्न करत असल्याचा गंभीर आरोपही आंबेडकर यांनी केला. मात्र आरक्षण संपवण्याचा हा डाव विधानसभा निवडणुकीच्या आधी नाही तर विधानसभा निवडणुकीनंतर खेळला जाईल, म्हणून तो डाव विधानसभा निवडणुकीत उलटावा लागेल. यासाठी निवडणुकीत मराठा उमेदवारांना निवडून आणता सर्वांनी वंचित बहुजन आघाडी आणि ओबीसीच्या उमेदवारांना निवडून आणलं पाहिजे, असंही आंबेडकर म्हणाले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश अध्यक्ष रेखा ठाकूर, जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमारे, युवक जिल्हाध्यक्ष विजय लहाने, नवनाथ आबा वाघमारे, दीपक बोराडे, स्वागत समिती अध्यक्ष राजेंद्र वांजुळे, कार्याध्यक्ष अरुण गिरी, उपाध्यक्ष दत्तू कुर्धने, वंचित बहुजन आघाडी जालना तालुका अध्यक्ष भानुदास साळवे यांच्यासह कार्यकर्त्यांची व समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि वेगवेगळ्या संघटनाने या आरक्षण बचाव यात्रेचं स्वागत केलं, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा असणारा मनपूर्वक आभारी आहे. हाकेंबरोबर असणारा वाघमारेही उपोषणाला बसले होते, आज तेही सहभागी झाले. हा एक आनंदाचा दिवस आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. मित्रो, मी आज काही फार बोलणार नाही. उद्या आपल्या सगळ्यांना औरंगाबादला पोचायचं आहे. त्या औरंगाबादच्या सभेमध्ये मी आपल्याशी असणारे हितगुज करणार आहे. जाता जाता फक्त एवढंच सांगेन की ओबीसीचं आरक्षण हे 100% धोक्यात आलेलं आहे हे लक्षात घ्या. ते या बाजूने कमी पडते.
100% धोक्यात आलं हे आपण लक्षात घ्या. कारण आता जे काही राजकारण चाललेलं आहे त्याच्यामध्ये आपण ज्याला म्हणतो ना बास रहे ना बासरी रहे, म्हणजे सूर संपवायचा असेल तर बासरीच संपवली पाहिजे, बासरी संपली तर सूरच निघत नाही. अशा तऱ्हेनं ओबीसीच्या आरक्षणाकडे बघितलं जातं हे आपण लक्षात घ्या. कारण का ओबीसीचं आरक्षण आता इतरांना स्फूर्तिदायक आहे असं दिसायला आलं आणि म्हणून सत्तेवरती बसलेला हा जो निजामी मराठा आहे, सत्तेमध्ये बसलेला असताना हा जो निजामी मराठा आहे, हा निजामी मराठा आता कायमचं ओबीसीचं आरक्षण खुंटीला कसं बांधलं जाईल या दृष्टीने तो प्रयत्न करतोय. आणि हा प्रयत्न इलेक्शनच्या अगोदर होणार नाही, कारण का इलेक्शनच्या अगोदर झाला तर तो आपल्या अंगावरती उलटेल, कदाचित आपल्या अंगावरती उलटेल, म्हणून तो आत्ता खेळला जाणार नाही, तर तो विधानसभेमध्ये आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर तो विधानसभेमध्ये खेळला जाईल हे लक्षात घ्या. तो विधानसभेमध्ये खेळला जाईल आणि त्या विधानसभेमधला डाव आपल्याला उलटवायचा हे आपण लक्षात.